बालमित्रांनो, गमभन मराठी भाषेची कार्यशाळा या माध्यमातून आम्ही म्हणजेच मी डॉक्टर गौतमी पाटील आणि माझ्यासोबत सीमा देसाई तुमच्या मनात मराठी भाषेबद्दल प्रेम आणि अभिमान निर्माण करण्यासाठी प्रयत्न करीत आहोत. त्याचसोबत अशी अनेक व्यक्तिमत्व ज्यांनी समाजात सकारात्मक बदल घडवून आणले त्यांचीही कहाणी तुम्हाला सांगण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आज मी किंवा सीमा जितक्या आत्मविश्वासाने तुमच्यासमोर उभ्या आहोत, तुमच्या शाळेतील शिक्षिका, तुमची आई, ताई, मावशी, काकी, मामी या सर्वांना समाजात मिळणारा मान सन्मान, त्यांचे शिक्षण, करिअर हे सर्व आज शक्य झाले ते एका स्त्रीच्या विलक्षण त्यागातून. तिनेच आमचा वर्तमान आणि भविष्य सक्षम बनवण्यासाठी खूप खूप त्रास सहन केला आहे. त्या माझ्या सावित्री मायला गमभनचा मानाचा मुजरा. नवरात्र विशेष कथा मालिकेतील तिसरे पुष्प अर्पण करूया क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या चरणी. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जी गोष्ट सादर करणार आहे त्या गोष्टीचे शीर्षक आहे तिसऱ्या लुगड्याची गोष्ट, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. या कथेच्या लेखिका आहेत डॉक्टर विजया वाड. ही कथा डॉक्टर विजया वाड यांच्या त्या होत्या म्हणून या पुस्तकातून साभार घेतलेली आहे आणि ही कथा आम्हाला महाजालावरती मिळाली. सावित्रीबाई फुले यांचे नाव ठाऊक नाही अशी स्त्री सापडणे कठीण आहे. त्या तेव्हा होत्या म्हणून आज आपण आहोत हा विचार केलात ना प्रिय मुलींनो, तर विचारांच्या साऱ्या दिशा लख्ख उजळतील. तू ज्योत क्रांतीची शिक्षण क्षेत्री तुझाच लख्ख प्रकाश. तू ज्योत क्रांतीची शिक्षण क्षेत्री तुझाच लख्ख प्रकाश. स्त्री शिक्षण केले सुरू, सुकर मग झाला आमुचा प्रवास, सुकर मग झाला आमुचा प्रवास. असं विनम्रपणे त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून म्हणावंसं वाटते. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांचे स्त्री शिक्षण या क्षेत्रातले कार्य असाधारण, असामान्य आणि अद्वितीय असेच होते. ज्ञानापासून स्त्रियांना ज्या काळात वंचित ठेवले गेले त्या काळात पुण्यात सर्वप्रथम मुलींची शाळा काढणे सोपे होते काय? पण आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी हे काम मोठ्या धैर्याने केले. 1854 ते 55 मध्ये साक्षरता अभियानाची सुरुवात करणारे हे जोडपे वंदनीय आहे.
सावित्रीबाई फुले अत्यंत खुल्या मनाच्या होत्या. जात पात, अस्पृश्यता या गोष्टींना त्यांच्या मनात इवलीशीही जागा नव्हती. स्वतःच्या घरातला पाण्याचा हौद त्या काळात अस्पृश्यांना खुला करून देण्याची हिंमत त्यांच्यात होती. फसविल्या गेलेल्या विधवा किंवा परित्यक्ता स्त्रीला "बाई गं, ह्यात तुझा काही दोष नाही. तुझे बाळंतपण माझ्या घरी मी आईच्या मायेने करीन" असे सांगण्याचे धैर्य आणि औदार्य दोन्ही त्यांच्याजवळ होते. हुंडा-पांडा घेऊन वधूपित्याला नागवणाऱ्या लोकांबद्दल त्यांच्या मनात राग होता. अगदी कमी खर्चातील लग्ने सत्यशोधक समाजातर्फे लावण्याचे एक अतिशय उत्तम कार्य त्यांनी केले. स्त्रीला माणूस म्हणून जगण्यास सिद्ध करणाऱ्या सावित्रीबाईंना त्या काळात किती विरोध सहन करावा लागला याची कल्पना येणेही कठीण आहे प्रिय मुलींनो. पण ज्यांनी स्त्रियांच्या, मुलींच्या उद्धाराचाच वसा जीवनभर घेतला होता आणि लोकजागराचा यज्ञच आयुष्यभर मांडला होता, त्यांना ह्या विरोधाची काय तमा? त्यांच्या आयुष्यातील एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. ज्योतिबा फुले बाहेरच्या खोलीत कारभाऱ्यांसमवेत बसले होते. सावित्रीबाई तेथे आल्या आणि म्हणाल्या, मला तिसरं लुगडं घ्यावं म्हणते. ज्योतिबांना मोठं आश्चर्य वाटलं आणि रागही आला. आपली पत्नी असून सावित्रीबाई तिसरं लुगडं मागते? आपले विचार तिला ठाऊक का नाहीत? ते म्हणाले, आपणाला गरजेपुरतेच अन्न आणि वस्त्र वापरावे. एक वस्त्र अंगावर नि एक धुवायला. दोन लुगडी असताना? पण कारभारी मध्ये पडले. त्यांना राहवलेच नाही. ज्योतिराव, वहिनीसाहेब मुलींच्या शाळेत शिकवायला जातात तेव्हा रस्त्याने जाताना लोक त्यांच्या अंगावर थुंकतात. घाण होते लुगडे. शाळेत शिकविताना स्वच्छ वस्त्र अंगावर नको काय? ज्योतिराव शब्द संपल्यासारखे उठले. आपल्या प्रिय पत्नीने आपल्याला होणाऱ्या त्रासाची तसूभरही कल्पना आपल्याला देऊ नये? सारे धैर्याने अबोलपणे सहन करावे? मुलींना शिकविण्याचा घेतलेला वसा टाकू नये. अभिमान आणि करुणा यांनी ज्योतिरावांच्या हृदयाचा ताबा घेतला. ते बाहेर पडले ते तिसरं लुगडं घ्यायलाच. मुलींच्या शिक्षणासाठी सारे अवमान सहन करीत भिडे वाड्याच्या मुलींची शाळा काढणारी ही क्रांतीज्योती म्हणजे स्त्रीच्या अस्मितेचा प्रथमोद्गार आहे. त्यांचा विसर कधीही पडू नये. तुवा लावियले रोप शिक्षणाचे, त्याचा वेलू भिडे आभळाला थेट. तुझ्या प्रयत्नांनी शिकतात पोरी, सामर्थ्याची दिली तू मोठी भेट.
किती सुंदर कविता ना? तुवा लाविले रोप शिक्षणाचे, त्याचा वेलू भिडे आभाळाला थेट. तुझ्या प्रयत्नाने शिकतात पोरी, सामर्थ्यांची दिली तूच मोठी भेट, सामर्थ्याची दिली तूच मोठी भेट. असेच सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल म्हणावेसे वाटते. प्रिय मुलींनो, खूप शिका, सामर्थ्यशाली व्हा, धैर्यशाली व्हा आणि तरीही साधेपणा सोडू नका. सावित्रीचा जन्म प्रत्येक स्त्री हृदयात होणे हाच स्त्रीचा भाग्योदय आहे. किती सुरेख लिहिली आहे ही कथा डॉक्टर विजया वाड यांनी. खरं तर फार फार अभिमान वाटतो आम्हा सर्वांना की आम्ही त्या सावित्री मायच्या लेकी आहोत. फार फार अभिमान वाटतो आम्हाला की आम्ही त्या सावित्री मायच्या लेकी आहोत. त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आम्हीही आमचा मार्ग चालित आहोत. धन्यवाद. पुन्हा भेटू उद्या एका नवीन पुष्पासह. तोवर पाहत रहा गमभन मराठी भाषेची कार्यशाळा ही आमची यूट्यूब वाहिनी. धन्यवाद.